काही नाही, नाशिकचा शेतकरी कष्टकरी शेतकरी आहे. नाशिक नेहमीच शेतीच्या बाबतीमध्ये इथली द्राक्ष असतील, इथला कांदा असेल, इथली बाकीची वेगवेगळी फळफळावर असतील, भाजीपाला असेल, टोमॅटो वगैरे, सगळ्याच बाबतीमध्ये नाशिक नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळं एक मोठा जिल्हा, चांगला जिल्हा. आज आमचे जवळपास 5 ते 6 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली.
सुरतच्या काळामध्ये पण त्यानंतर
नाही नाही, तसं नाही, आमच्याकडं सगळीकडेच जायचं आहे. पहिली सभा आम्ही बारामतीला घेतलेली होती, परंतु त्यावेळेस पाऊस होता, मी त्याच्यात कमी पडलो मंडप टाकायला, त्याच्यामुळं ते सभा थोडीशी अडचणीत आली. आता इथनं पुढं आता तुम्हाला दिसतील सभा वगैरे, तसं काही नाही. महाराष्ट्रातनं कुठून सुरुवात करायची होती. नाशिक हे तीर्थक्षेत्र आहे, गोदावरी गोदामाईच्या काठी तर खूप काही घटना घडलेल्या आहेत, ह्याला एक वेगळा इतिहास आहे. पूर्वीचा जरी आपण इतिहास बघितला तर अनेक मान्यवरांचं इथं पदस्पर्श झालेला एक पावनभूमी म्हणून नाशिककडे आम्ही बघतो. उत्तर महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं ठिकाण, त्याकरता तुम्हाला माहिती आहे की मागे पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी पण त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात करताना इथं बिनविरोध खासदार ते झालेले होते. त्याच्यामुळे नाशिककरांचे आशीर्वाद विश्वास मिळाला तर पुढं सोपं जातंय.
काळारामाच्या दर्शनाला देखील जाणार आहात, काळाराम मंदिरात दर्शनाला देखील जाणार आहात.
हा हो का, जिथं जिथं श्रद्धा असेल तिथं जायचं, नतमस्तक व्हायचं, पुढं जायचं. आम्ही सगळ्यांचा आदर करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारांनी पुढं चाललोय. जसं छत्रपती शिवाजी महाराज पण आई भवानीचं दर्शन घ्यायचे काम त्यांच्या लढतीला निघायचे, तशा पद्धतीनं ही पण एक प्रकारचं निवडणुकीची प्रक्रिया. त्यामुळे जाताना जे काही तीर्थक्षेत्र येतील तिथं आपलं दर्शन घ्यायचं, नतमस्तक व्हायचं, आशीर्वाद मागायचा, पुढं जायचं.
महायुतीच्या.